हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरडईची झटपट होणारी भाजी. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. दोन कांदे घेतलेत मी उभे चिरून, कोथिंबीर, लसूण घेतलाय कुटून. सुरुवातीला आपण तेल टाकणार आहोत. ही कुरडई मी भिजत ठेवली दहा मिनिटापूर्वी, बारीक बारीक तुकडे आहेत. ही भाजी मी पाच जणांसाठी बनवणार आहे. दहा मिनिट भिजवून घ्यायची आणि पाणी टाकून द्यायचे. तेल गरम झालं की आपण मोहरी टाकू. मोहरी आता तडतडायला लागली, आपण जिरे टाकू. लसूण टाकू आपण. आता आपण कांदा टाकतो आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी दोन. कांदा असा परतून द्यायचा आहे लालसर. घरात जर भाजीला नसेल किंवा करायचा खूप कंटाळा आला असेल तर आपण ही भाजी करू शकतो. एकदम पटकन होते आणि खायलाही छान लागते. आता याच्यातलं पाणी काढून टाकायचंय.
कढीपत्ता आणला मी बाजारातून आत्ताच. आपण कढीपत्त्याची पानं पण घेऊयात. कांदा आता परतला आहे बऱ्यापैकी, अजून दोन मिनटं परतू देऊ. कांदा जास्त वापरलाय मी थोडा. आता आपण मसाले घालू. हळद टाकते मी, लाल तिखट टाकते आणि हा घरी बनवलेला मसाला आहे मी, काळा तिखट. आपण कढीपत्ता टाकू आता. आता सगळं मिक्स झालंय. मी आता थोडी कोथिंबीर घालते, अर्धे आपण नंतर घालू भाजी तयार झाल्यावर. चवीनुसार मीठ टाकू आता आपण. आपण घालू आता हे कुरडईचे तुकडे. कुरडईचे प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, घरातील माणसाप्रमाणे. माझ्याकडे पाच माण आहेत, त्याच्यामुळं मला जास्त भाजी लागते. मसाला टाकू.
हा मॅगीचा मॅजिक मसाला आणलाय मी, त्याच्याने मला अजून दिसते ते. तुम्हाला ओली भाजी पाहिजे थोडी, थोडंसं वरून पाणी टाकू शकता. तयार आहे आपली भाजी. अगदी पाच मिनिटात एकदम सोपी, खायलाही खमंग, एकदम छान दिसते. आणि आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत आता. हे बघा, खाण्यासाठी रेडी. आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.